लाडकी बहीण योजनेत तांत्रिक घोळ, शेकडो महिलांना अपात्र ठरवण्याचा आरोप. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जळगाव जिल्ह्यातील शेकडो महिलांना तांत्रिक कारणांमुळे अपात्र ठरवण्यात आल्यानं संताप व्यक्त होतोय. नोव्हेंबर व डिसेंबरचे हप्ते न मिळाल्यानं संतप्त महिलांनी महिला व बालविकास भवनावर मोर्चा काढत प्रशासनाच्या भूमिकेचा निषेध केला. गरजू, भूमिहीन व रोजंदारीवर पोट भरणाऱ्या महिलांनी सर्व कागदपत्रे सादर करूनही केवळ ई केवायसीतील त्रुटींमुळे त्यांना अपात्र ठरवण्यात आलंय. अनेक महिला मजुरी सोडून कार्यालयात चकरा मारतात. पात्र असूनही आम्हाला सावत्र वागणूक दिली जाते अशी भावना व्यक्त केली. दररोज सुमारे 300हून अधिक महिला तक्रारी घेऊन येत असताना वाढती गर्दी कारणीभूत ठरवत प्रशासनाकडून कार्यालयाचं गेट बंद ठेवलं जात असल्याचा आरोप आहे. यामुळं तासनतास ताटकळत उभ्या राहिलेल्या महिलांमध्ये तीव्र रोष आहे. या प्रकरणावर प्रहार दिव्यांग क्रांती संघटना आक्रमक झाली. बोदवड तालुका अध्यक्ष श्री रमेश लोहार यांनी ई केवायसी पोर्टल तात्काळ सुरू न केल्यास थकीत हप्ते जमा न झाल्यास जिल्हाभर तीव्र आंदोलनाचा इशारा दिला.
पगार येता नाही आहे तर कशाला लाडकी बहीण कबूल केली तुम्ही ना? लाडकी बहीण कबूलच ना करायला पाहिजे होती.
2 महिने झाले पगार नाहीये.
कशाला लोभात पाठ टाकलं तुम्ही ना? 2 महिने, 3 महिने तुम्ही ना तुमची खुर्ची पाहिली झालं.
पैसे टाकता गरीबाला पैसे.
मग गरबाले द्यायला पाहिजे तुम्ही, पैशावाल्याला देता, शेतकऱ्याला द्यायला पाहिजे तुम्ही ना. तुम्ही अशा पगारदार लोकांना, सरकारी नोकरवाल्याला देता पैसे, गरबाच्या नावाखाली पैशावाल्याला देता तुम्ही.
गरीबाच्या नावाखाली एक एक जणाला तीन तीन
केवायसी केवायसी काय ते द्यायची खुर्ची सांभाळली, झालं, संपलं सगळं.
करून पैसे पण पाडले.
पळा तुम्ही तुमचं हे.
केवायसी केली आणि लगेच आमचे पैसे बंद झाले. आणि नाही म्हणता की बुवा तुमची केवायसी चुकली आहे. आणि आमची केवायसी, थांबा, आमची केवायसी कॅम्प्युटर मध्ये चुकेल नाहीये.
साईट चोलचा बंद करता. ऑफिसामध्ये आले आणि ऑफिसमध्ये म्हणताय की साहेब नाही म्हणतात.
आम्ही एक एक घरामध्ये दोन दोन जणांना पैसे टाकता आणि आम्ही एक एक जण असून आम्हाला पैसे देता नाही.
केवायसी मग आम्हाला बाहेरच्या बाहेर ठेवलेले.
आम्ही केवायसी कडे, केवायसी वाल्याकडे जाता, ते म्हणतात तुमची केवायसी बरोबर आहे.
आम्ही मजूर लोक आहे, आम्ही मजुरी करू तर खाऊ नाही तर आम्ही काय खाऊ?
आणि हे सांगता मला तुमची केवायसी चुक.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.